नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी आहे एक नवीन अपडेट. अपडेट कोणती आहे तर जाणून घ्या की जुने राशन कार्ड होणार आहे बंद, म्हणजे पूर्णपणे बंद होणार आहे. हा घेतलेला आहे सरकारनं सर्वात मोठा निर्णय. तर याचे कारण काय, कोणत्या कारणामुळे बंद होते, चला तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, काय आहे ना की बघा, पारंपरिक कागदी राशन कार्डापासून डिजिटल स्वरूपाकडे केलेले आहे. प्रवर्तक देशाच्या सामाजिक वितरण अवस्थेत P S P D S एक नवीन अध्याय लिहित आहे. या क्रांतिकारी बदलामागे नागरिकांना त्यांच्या अन्नधान्य आणि आवश्यक वस्तूचा पुरवठा अधिक सुलभ, पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीने करण्याचा मुख्य उद्देश भारत सरकारचा आहे. पण त्याच्यातही काय आहे, एक राष्ट्र एक शिधापत्रिका या महत्त्वाची महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत सरकारने मेरा राशन टू पॉईंट झिरो हे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित केलेले आहे. हे ॲप वापरकर्त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप आणि खूप अत्यंत सोयी सोयीधारक आहे. कारण की बघा, राशन कार्ड संबंधित सर्व सेवा त्यांच्या स्मार्टफोनवरूनच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून पण सहज मिळून जाणार आहे. कारण की हे वा ॲप वापरणं अत्यंत सोपं आहे. काय बघा, केवळ आधार क्रमांक किंवा विद्यमान म्हणजे शिधापत्रिका क्रमांकाद्वारेच प्रमाणित करून वापरकर्त्यांना याचा खूप सारा उपयोग करता येणार आहे. डिजिटल राशन कार्ड मिळवण्यासाठी प्रक्रिया अत्यंत सरळ आणि सोपी करण्यात आलेली आहे. पण सर्वप्रथम वापरकर्त्याने मेरा राशन टू पॉईंट झिरो हे ॲप आपल्या स्मार्टफोनवर डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ॲप उघडून आपल्याला आधार क्रमांक पण टाकावा लागणार आहे. मंडळी, ओ टी पीद्वारे पडताळणी पण प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला वापरकर्ता त्वरित आपले डिजिटल शिधापत्रिका मिळून आणि डाउनलोड करू शकता. कारण की बघा, या प्रक्रियेसाठी काही मूलभूत कागदपत्रांची पण आवश्यकता असते, ज्यामध्ये सर्वप्रथम येणार आहे आधार कार्ड, नंतर ओळखीचा पुरावा की तुमचं ओळखपत्र, राहण्याचा पत्ताचा पुरावा म्हणजे मग तुम्ही कोण्या गावामध्ये राहता, कधीपासून राहता, हा सगळा पुरावा पण तुम्हाला लागणार आहे. आणि पासपोर्ट आकाराचे छायाचित्र आणि बँक खात्याचे तपशील यांचा पण समावेश होतो. पण बघा, डिजिटल राशन कार्ड प्रणालीमुळे नागरिकांना अनेक महत्त्वाचे फायदे मिळत आहे. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आता नागरिक कधीही आणि कुठूनही आपले राशन लाभ मिळवू शकतात. यासाठी डिजिटल राशन कार्डचा सर्वात मोठा फायदा नागरिकांना होणार आहे.
पारंपरिक कागदी कार्डाप्रमाणेही हरवण्याची भीती नसल्याचे डिजिटल राशन कार्ड अधिक सुरक्षित आहे. म्हणजे बघा, स्थलांतरित कामगारांसाठी ही प्रणाली वरदान वरदानदायक ठरलेली आहे. त्यांना आता त्यांच्या मूळ गावी न जाता नव्याच ठिकाणी राशन मिळणे पण शक्य झालेले आहे. बघा, डिजिटल राशन रेकॉर्डमुळे प्रणालीत पारदर्शकता आलेली आहे आणि फसवणुकीच्याही प्रकारांना आळा घालण्यात आलेला आहे. शिवाय कागदपत्राचा वापर कमी असल्याने ही प्रणाली पर्यावरणपूर्वक देखील आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या अधिकीकरणात कार हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे आवश्यक अन्नधान्य आणि वस्तूचा पुरवठा योग्य लाभार्थ्यांपर्यंत कार्यक्षमतेने आणि पारदर्शकतेने पद्धतीने पोहोचतो. हे पण या योजनेचे एक मोठे लाभ ठरले जाणार आहे. तर मंडळी, या प्रणालीचा पूर्ण लाभ घेण्यासाठी वापरकर्त्यांना काही महत्त्वाच्या खात्री पण करून घेणं आवश्यक आहे. म्हणजे कोणत्या गोष्टी तर बघा, सर्वप्रथम त्यांच्याकडे इंटरनेट कनेक्टिव्हिटीसह स्मार्टफोन असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्व कागदपत्र पण असणे आवश्यकता असणार आहे. आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर पण असणे आवश्यकता आहे किंवा डिजिटल साक्षरता असणे हे पण खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, हे डिजिटल परिवर्तन केवळ तांत्रिक प्रगतीमुळेच मर्यादित आहे. त्यांचा मुख्य उद्देश म्हणजे काय आहे? भारतातील कोट्यवधी नागरिकांना अत्यावश्यक सेवा अधिक सुलभ, समावेश आणि कार्यक्षम पद्धतीने पुरवणे हा आहे. म्हणजे बघा, ग्रामीण भागातील आणि दुर्गम भागातील नागरिकांसाठी ही प्रणाली वरदानदायक ठरणार आहे. आता त्यांना राशन दुकानदाराच्या मन मनमानी कारभारांची मुक्ती मिळालेली आहे आणि त्यांना हक्काचे धान्य योग्य प्रमाणातच मिळणार आहे. सरकारच्या या उपक्रमामुळे भ्रष्टाचार आणि काळाबाजारही यांनाही आळा घालण्यात आलेला आहे. बघा, डिजिटल रेकॉर्डमुळे प्रत्येक व्यवहाराची नोंद होत आहे, त्यामुळे अनियमितता शोधणे सोपे झालेले आहे. त्याशिवाय बघा, बोगस राशन कार्डचा प्रश्नही या प्रणालीमुळे मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. बघा, जे मंडळी आहे ना, काही लोक आहेत जे की बा चुकीचं राशन कार्ड बनवते, म्हणजे डुप्लिकेट, ते पण या यामुळे खूप जास्त फायदा होणार आहे केंद्र सरकारला. कारण की बघा, ज्यांना डुप्लिकेट कार्ड बनवलं ते डायरेक्ट ओळखू येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने आपण चेक केलं की लवकरच आपल्याला कळणार आहे. तर मंडळी, तुम्ही बघूच शकता की सरकारला पण डिजिटल राशन कार्डमुळे प्रणालीला सरकारलाही धोरणात्मक निर्णय घेण्याचा मदत होत आहे. बघा, डिजिटल डेटाच्या विश्लेषणावरून विविध भागातील गरजा आणि मागणीची पण अचूक अंदाज बांधता येतात. त्यामुळे धान्य वाटपाचे नियोजन अधिक प्रभावीपणे करता येते की ह्या पण परिणाम सार्वजनिक वितरण व्यवस्थेचा कार्यक्षमता वाढवलेली आहे. बघा, आता जर तुम्हाला राशन दुकानात गेले आणि राशन कार्डांना राशनधारकांनी जर कमी राशन मिळाले तर त्याच्यावर लगेच कारवाई करू शकतो आपण राशन केंद्रावर की बा आम्हाला कमी राशन मिळाले आणि याची संपूर्ण माहिती केंद्र सरकारला पोहोचली जाणार आहे. ह्याच आपल्याला सर्वात मोठा फायदा होणार आहे की जे आपण डिजिटल राशन कार्ड वापरू त्याचा.
तर मंडळी, सरकारच्या या डिजिटल उपक्रमामुळे देशाची सार्वजनिक वितरण व्यवस्था ही आधुनिक युगात प्रवेश करत आहे. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सामाजिक कल्याण आणि नागरिकांच्या सोयीसाठी केलेली ही क्रांती भारताच्या डिजिटल प्रगतीमध्ये प्रतीक बनलेली आहे. या प्रणालीमुळे एका बाजूला प्रशासनाची कार्यक्षमता आणि कार्यक्षमता पण वाढवली गेली आहे, तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या हक्काच्या लाभापर्यंत पण सहज पोहोचवता येणार आहे. हाच आपला एक या योजनेमधून हाच एक तुम्हाला नवीन मोठा फायदा होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.